वातावरण नो सोमनी पाणी येत राहून
आधी आपण चहा ठेवूया.
चहाच ठेवणार आहे दोन मिनिटं. तुझ्या वाटाण किती आपसला बसायला इथं. जा बघा चाललाय तांब्या घेऊन पांदीला पांदीला चाललाय.
पांदीला पांदीला.
हा सकाळचं वातावरण बघा गाईज किती छान आहे. आणि अजयचं एवढ्या थंडीत चाललंय शूट. हे बघा इकडे दोघं पाणी तापाय ठेवलंय चुलीवर आणि इकडं चाललंय शूट.
एवढ्या थंडीत गार पाण्यानं आलं इथं.
अरे बापरे, लवकर जाईल आणि काय <laughs> लवकर लवकर जाईल.
हा ना काय होईल?
हा चल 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 खाली खाली चल खाली चल. ए काट्यान एक काट्यान काट्यान सगळी येऊन बसले ती तीन चार चपल्या नेते ती उचलून. हे बघा ह्यांना हड चल चल चला खाली खाली चला चल चल खाली चल. तर गुड मॉर्निंग गाईज.
बिस्किट पण देत नाही बिस्किट.
पित्ता पित्ता ना आता नको, जरा ऊन येऊ द्या, बसू द्या तिथं. मग ती ती सगळी येते ती. गार गार आहे. हे बघा वातावरण गार झालेलं आहे. आणि गव्हाचं काय हाल आहे, गहू कसं आहे आमचं, कमेंटमध्ये नक्की सांगा. उशीर झालेला आहे आधी पेरणीला, पण आत्ता मला जरा असं चांगलं वाटायला लागलं. म्हणजे असं वाटतंय की थोडीशी उंची वाढलेली आहे गव्हाची आमच्या. मला मध्ये कसं झालं होतं, असं वाटायला लागलं होतं की आपल्याला उशीर तर झालायच झालाय, पण गहू पण चांगलं आलंय का नाही, येतंय का नाही ही काळजी लागली होती. पण आत्ता तर असं वाटायला लागलंय हाय आपल्या देवाची कृपा. पाणी होतं, पाणी बंद झालं होतं मध्ये, तर लय काळजी लागली होती, बोर बंद पडली होती. मग म्हणलं आता हे बघा हे बघा असं पूर्ण पट्टा ह्या वर्षी लावलाय, हरभरा काय लावला नाही. आणि इकडं उन्हाळी शेंगा म्हणून बिया तर दिल्यात, मग आता कसलं बिया आहे काय माहीत नाही. तर हे बघा, तर मग ह्या साईडला आम्ही शेंगा लावून टाकल्या. मोकळा जी पट्टा होता ना आपला गार्डनच्या बाजूचा, तिथं शेंगा लावल्यात, आपलं धने लावल्यात, म्हणजे कोथिंबीर, पालक पण आहे तिकडं.
जरा साईडला स्टॉप.
आणि तिकडं सगळ्या ह्या साईडला ना सगळं त्या साईडला तिथं म होई लावले आपले मोहरी, आणि इकडं लावली होती तीळ, पण तीळ काय एवढी आली नाही चांगली. तर चला आता बघूया. <laughs> आणि तुम्हाला आता तिकडचं दाखवते सगळं. सकाळ सकाळचं वातावरण आहे, छान आहे वातावरण. तर शेंगा जराशा थोड्याशा कमी वाटत्या त्या, म्हणजे उंचीला कमी झाल्या त्या, पण आत चांगल्या जम बसलाय का नाही आता आपल्याला तर काय माहीत नाही. शेतकरी भाऊ असतात त्यांना माहीत असते, जे शेतकरी असतात त्यांना कायम शेती करणाऱ्यांना माहीत असते की ह्यात ही आता ही पीक कसं येणार आहे, आता ही बारीक आहे अजून, तर ही पीक कसं येणार आहे हे त्यांना अंदाज असतो लगेच. म्हणजे आता ह्या उंचीचंही गहू झाले तर हे पण त्यांना अंदाज असतो शेतकरी लोकांना की आता एवढं झालं म्हणलं हे गहू कसं येईल पुढं, पीक चांगलं येईल का, असंही त्यांना लक्षात असतं. लगेच नजर पडली त्यांची की लक्षात येतं त्यांना. तर बघा इथं गार्डनमध्ये आम्ही रात्री सेलिब्रेशन केलं. बघा ही काट्या दिसतात ना, हे लाईटिंग लावायसाठी केलं होतं आणि सगळं इथं सेलिब्रेशन केलं हॅपी न्यू इयरचं. गुड मॉर्निंग गायज, शुभ सकाळ. चला आता मागची साईड दाखवते. हे बघा कसं वाटतं. हे बघा इथं झाडं पण लावलेत आम्ही. हे इकडं बघा दीदी उठून बसल्या, पोरं अजून झोपल्या, थंड लय आहे. हे बघ म्हणून कडीपत्त्या झाड, इथं कडीपत्त्या झाड ठेवू द्या की तिकडं तापू दे एक, कोणाला नाही ते नात्याला तापले ठेवा मग. तर ते पातेल्यात दूध आहे, ठेव तुझ्या अंदाजनं, साखर आहे, चायपत्ती आहे. आणि इकडं बघा पालक किती आल्या. हे बघा पालक मी काय केले, आपलं गहू पेरलं, त्यानंतर मी काय केलं असंच बी इसकटलं आणि सगळीकडं असं मध्ये इसकटलं होतं. जे पाणी पहिल्यांदा जे आम्ही पाजलं ना ते पाणी जास्त झाल्यामुळं अर्ध्या शेतात पाणी म्हणजे तिकडं गेलं. मग ते पाणी तिकडे गेल्यामुळं पालक पण सगळी इकडची इकडची ना एका जाग्यात येऊन हे बघा इथंच ढीग लागलाय. हे बघा इथं, आणि ह्या साईडला जास्त गेलं. हे बघा इथं पण पूर्ण अर्ध्या शेतापर्यंत हे बघा किती छान आल्या पालक. तर अर्ध्या शेतापर्यंत ना पूर्ण पालकच झाल्या, म्हणजे ती बिया पाण्यामुळे सगळ्या इकडं थोड्या आल्या, तिकडं थोडं राहिल्या. हे बघा मांडव केलेला आहे, मांडव केलेला आहे, पण काय झालंय आले आले. आणि हे बघा इथं मध्ये मध्ये हरभरा पण आलाय. मेथी थोडी इसकटली होती तर मेथी थोडी आल्या. तिकडं चिक्कू, डाळिंब, नारळ, केळी, तिकडे एक नारळ झाड, आंब्याचं झाड, अशी थोडी थोडी लावले ती. आता ह्या उन्हाळ्यात बघूया कुठली झाडं लावायला येतात ती लावून टाकायची. तर थंडीने एवढं ही झाले बघा. आपण जे गोरगरीब लोक आहेत ते सकाळ सकाळ उठून आपलं खत विस्क इसकटायला जात्यात आणि फवारणी करायला जात्यात आणि कटिंग करायला सकाळ सकाळ लवकर उठून सहाला सातला निघून जाते ती घरातनं आणि येते ती बारा एकला का दोनला येतात. तर असं दिवस भरून त्यांचा सकाळ सकाळचं येतात. आणि शहरातले लोक काय करतात तर नऊ दहापर्यंत झोपतात घरात, तिथनं उठून मग त्यांची सकाळ होत्या, मग त्यामुळे ते तरक्की होत नाही त्यांची. आणि खेडेगावात गरीब असू द्या श्रीमंत असू द्या, सगळे लवकर उठून आवरून शेतात ना, कोण शेतात जातंय, कोण आपलं द्राक्षे बागेत कटिंगला जातंय, कोण फवारणीला जातंय, कोण औषध इसकटायला जातंय, कोण भांगलाय जातंय, हे असं सगळे चालू असते. हे बघा ही लास्ट एंड आपलं शेत इथं, इथनं आपलं एवढं हे असं समोरचा पट्टा आहे आणि आपल्याला जेवढा पाहिजे होता तेवढाच आहे, जास्त काय मोठा नाही आहे. जाय येत नाही वर, वर इकडनं दाखवलं असतं तुम्हाला पण वर जाताच येत नाही, चप्पल घालत नाही. बघू येते का. इकडं केळीचं झाड आहे आपलं, एक वाळून गेलेलं खूट आहे, ते काढायचं आहे, ते कुऱ्हाड कुऱ्हाड आणि कोयता तिकडं राहिल्यामुळं काढायचं झालं नाही. त्या दिवशी खुरप्यानं तेवढं घड काढून नेलता. मग आता दुपारी बघू पोरांना सांगून नाही ते काढायला होती आणि मग तिकडे घेऊन जाणार आहे मी घरी. आपलं किचन वेस्टमध्ये कामाला येणार आहे मला केळीचं. तर चला आता आता तिकडचं दाखवते तुम्हाला. असं काय ना काय प्रयत्न आमचा पण चालू असते. हे बघा हे डाळिंबचं झाड किती छान आले, फळ लागलो त्याला गेल्या वर्षी, आणल्या आणल्या ह्याला एक फळ. तिकडं त्या साईडला लिंबूचे झाड आहेत, तिकडं एक लिंबूच आहे आणि करवंदाचा आहे, चिक्कूचा आहे, पपईचा आहे. हा इकडं लावलं तर आम्ही ह्याचं मोर आवळ्याचं, मग ते वाळून गेलं. पेलं आणायचे आणि कप आणायचे, कप पाहिजे आता त्याला.
अजून लय मी पण चहा
चहा बिस्किट खाणार आहे मी, चहा पिणार आहे मस्तपैकी. नंतर मिठाई भरपूर आहे, काल सेलिब्रेशन केलेली मिठाई आहे.
हा
अजयला म्हणलं मिठाई का, तर नाही म्हणते, चहा बिस्किट खाणार आहे.
नंतर खाता येते का मिठाई?
हां हां दुपारचं खाता येईल.
दुपारचं खाता येते.
तर बघ आत्ता जरा आणि ऊन आलं बघ, आता आता भारी वाटायला लागलं अजय, छान वाटतंय. आणि हे हरभरा मी काही झालं सांगते तुम्हाला. हे बघा ही हरभरा दिसते ना इथं, इथं कडं लावलेला, हे थोडा राहिला होता, मी असाच घरातला आणून टोकलाय. काय म्हणलं येऊ दे आता कधी येईल तेव्हा. बालट्या आत नाही आणि त्याच्यावर कटरा ठेवून वत पटपट.
देऊ दे बापा तुम्हाला पाच मिनिटं.
काय ती सगळं पिलं मी.
गरम पाणी.
आता पाणी बघा हप्ताभर द्यायला लागत नाही एवढं पाणी झालंय. काय हप्तावर पाणी द्यायचं एवढं पाणी आहे. आता अजिबात पाणी देऊ नका. आणि आज पा नाही नाही आज पालक काढायला येणारच नाही, चालायचंच नाही, चिखलच चिखल आहे, कसं काढायचं पालक? आत गेलं की चप्पल अशी बुटासारखी होऊन जाईल, माहित आहे का? म्हणलं होतं पालक काढायची पण नाही येणार पाल.
येते काढायला काय वर पडते की येते.
हा
आता गहू पडले ती.
गवत उडवतोय हो. गव्हात सारखं तुडवून चालतंय का? वाळली माती असली की तुडवत नाही. माती भुसभुशीत असल्यामुळे आपल्याला चालाय येते सहज. लय चिखल आहे, पाणी झालेलं आहे भरपूर आता. आता काय हप्ताभर द्यायचं नाही पाणी. पाणी म्हणजे बाहेर बा वाया जावं नाही म्हणून आणि शेतात जास्तीत जास्त जावं म्हणून नाही. तिकडं अतुलची घाई चालली म्हणजे माती भुसभुशीत असल्यामुळे काय झालं, कमी माती राहिली ना बा असं बा कडला पाण्यानं फुटून पाणी फुटून काय हा ते बांध तुटून खाली जायचं पाणी, तिकडं उलट जायचं, इकडं घराच्या मागे जायचं.
बांध तुटून
मग माझं काय झालं,
पाईप मोठी होती काय फोर्स न पाणी.
हा त्यांची मोठी पाईप आहे ना तिकडं, मग तिकडं घराच्या मागं बी नदीसारखं पाणी झालतं काय आता अजय. मग मी काय केलं आयडिया, तिकडं घरामागं काही काम नाही म्हणलं, पेरणं नाही काय नाही, तिकडं माती आहे. तर इकडं आपलं इथं सगळे तिकडचं बांध केला, तिथं लावला बांध त्या साईडला पेक केलं दगडानं मातीनं, आणि मग इकडं पाणी वळवलं. आणि मग इथनं पाणी मग त्या नारळाच्या झाडाला त्या डांबापर्यंत निवांत.
पातेल्यातच ठेवलंय चहा.
हा हा असं ते असं ते सगळ्याला येईल असं ठेवा.
स्टीलच्या पातेल्यात भरून ठेवलंय.
हा बस झाला,
स्टीलच्या पातेल्यात जे होतं दूध त्यातच.
त्यात असं दे की त्याला काय होतं.
म्हणून ते पालक पसरले व्हय.
हा मग ते पाणी जेवढं नदीसारखं असं गेलं बघ बाहेर, त्या ह्याच्यात ते दाणं नाही हवेत असे उडत तरंगत तरंगत जिकडं जाईल तिकडं जाईल.
उगले काय तुला
हा पाण्यात पळ पळतच होतं रे दाणं, जिकडं जाईल तिकडं का नाही ते पाण्यानं तरंगत जाऊन तिथं थांबलं आणि उगून आल्यात. आणि किती छान आले पालक. पण आज आता काढा येणार आहे. चप्पल किती बघ जाड झाल्या बुटासारखी, लय चिखल आहे. म्हणजे पा गव्हाला चांगला आहे पाणी.
चालता येणार नाही पाणी उकडून काढायचं का नाही?
आता पाणी मा हा नाही आहे उपडल्या दुसरी कशी खायचं आपण, दुसऱ्यांदा उपडायची नसती भाजी कुठलीच काय, तोडून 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 शेंड घ्यायची असती.
तोडून नाही काढा, उकडून काढायचं.
झाड भाजी उपडली म्हणजे कशी होतंय, उपडतात कोणाला विकायची असली तर त्यांना उपडून ती नेते ती. बघ इथं हे आले बघ कढीपत्ता, ते खाली लाव म्हणत्या दीदी.
हो ते कढीपत्ता आणि बदाम मम्मी.
हा ते लावूया आपण आज.
उकळायला टाकू काय?
काय नाही टाक की आता, थंडी तर खराब नाही होत.
दूध उकळायला
ए कढीपत्ता आणि बदाम काय करायचं?
हा पण ध्यान ठेवा ना, लय जाळ आलं ना सगळं दूध खाली जाईल भासना.
होय समोरच लक्ष ठेव.
हा तिथं ध्यान ठेवायला लागतंय म्हणून <laughs> जाळ बारीक करायचा, बारीक
तिथे उभं शूट घे, उभं शूट
हा बारीक वर हे कर म्हणजे मग दूध खाली उतू जाणार नाही. आता आता दूध नाही आपल्याशी आणि लांब जायला लागते आणायला, त्यामुळे जेवढं आहे दूध भरपूर आहे, एक लिटर दूध होतं तेवढं बस होतंय.
उभं घे शूट लांब. हम्म तेवढाच बास होते.
चहा केला की झालं, नाही राहू दे.
जरा दूध नाही काढलं तर शाही.
पण आता हे कर बारीक करून ध्यान ठेवत ठेवत उकळ उतू जाईल, गॅस नाही लगेच बारीक करायला.
रस्ते के नाम से.
तर चला काय देवा इकडं मागं हे बघा मागं आपल्या ऊस आहे आणि पुढं पण ऊसच होता, पण ऊस गेलेला आहे तिकडचा पुढचा. आणि चला आता मी तुम्हाला वरचं दाखवते आपल्या टेरेसवरनं शेतातलं कसं दिसतंय वातावरण. हे बघा आता इकडची घरं दिसायला लागली. हे बघा लांब लांबच घर आहेत सगळ्यांची आपल्या आपल्या शेतातनी.
ऊस बघा, ऊसाची फुलं किती लागल्यात छान. हे बघा, असं दिसत नाही, आपण वर आल्यानंतर हे ऊसाची फुलं आहेत ना पूर्ण शेतभर भरलेले आहे आणि छान दिसू राहिले, एकदम मस्त दिसू राहिले. मी पहिल्यांदाच आम्ही इथं आल्यावर पहिल्यांदा ही फुलं बघितल्यात. ऊसाला जशी जशी म्हणजे फुलं कशी असतात हे आपल्याला माहीत पण नव्हतं आम्हाला तर. मग इथं आल्यानंतर म्हटलं अरे बापरे, ऊसाला फुलं पण असतात आणि किती छान फुलं आहेत. हे बघा, काकांनी पाणी लावलंय, टाकी भरायला लागल्या. हे बघा, फिनिशिंग करून ठेवलेलं आहे टेरेसवर आपल्या. म्हणजे कसं मागं काही काम ठेवलं नाही, उशीर लागला, एक वर्ष पूर्ण कंप्लीट एक वर्ष गेलं, पण फिनिशिंग करून सगळं ओके करूनच रंग लावून पूजा तेवढ्या घरातल्या घरात घातली ना, मग ही बाकीची कामं करत राहिलो. मग राहिलं की राहून जाते, काहीतरी अडचणी आल्या की मग राहून जाते. हे बघा, पुढच्या साईडला लॉन, इकडं गहू आणि असा रस्ता आम्ही त्यासाठीच केलेला आहे. तर रस्ता का केलाय, आम्हाला सगळ्यांनी म्हणलं होतं घर लय लांब घेतले, पण आम्हाला एवढंच अंतरावर पाहिजे होतं. त्यामुळं मी म्हणलं नको, एकदम रोडला असलं ना तर काय होतंय, गाड्यांचा दिवस रात्र आवाजानं ना शांती मिळत नाही आणि आपल्याला शांती पाहिजे आहे, एकदम शांत वातावरण पाहिजे होतं आम्हाला. आणि ते शांत वातावरणासाठी आम्ही घर आत घेतलं, एवढ्या एवढ्या आत घेतलं. इकडं पण मट हे आपला एवढा पट्टा ठेवला, म्हणजे त्या पट्टा ठेवल्यामुळं बघा काय झालं, घर घर आत घेतल्यामुळं एका साईडला घर झालं, त्यानंतर लगेच गार्डन, गार्डन नंतर पुढं जे पट्टा राहिला मोकळा तिथं आपल्याला लावता पण आले. हे बघा, आंब्याचं झाड इथं पण लावले, इथं पण लावले नारळ झाड, आणि इकडं पामची झाडं लावली होती, ह्या साईडची काढल्यात, ह्या साईडची काढणार आहे आता, आणि अशी ह्या साईडला ठेवणार असं कुंड्यातनीच. ते काय झालंय, शेतात जास्त जागा वाया चालल्या, त्यामुळं आम्ही काढल्या. आता इथं चार पाच फूट जागा आपली पेरायला येते ना, एखादी एखादा वप्पा तरी होतोय ना आपल्याला पेरायला, काहीतरी भाजी लावायला, म्हणून ती पण काढणार आहे आणि असं लावून टाकणार आहे. का तर ती झाडं ना अशी मोठे मोठे होत्यात. ही झाडं जी आहेत ना ही मोठी जर झाली अशी, ही शोची झाडं लावल्यात अशी, तर मग सगळी शेतात सावली पडणार, शेतात काहीच पीक येणार नाही. त्यामुळं शेतात सावली न पडायसाठी ती झाडं सगळी काढून आम्ही ह्या साईडला अशी ग्रोबॅगमध्ये लावून टाकणार आहे. एवढं दारासमोर होतंय, शोच्या शो राहतोय, शेतीला सावली पण पडणार नाही आणि पीक पण आपलं थांबणार नाही. थोडं का होईना आपण पीक घेत राहणार. आता मागचा पट्टा तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या साईडला मग असाच असा पट्टा मोठा मिळाला आपल्याला दरवाजात. घर असं घेतल्यामुळं मधोमध सगळे आम्हाला म्हणलेच घर लय आत घेतलं, लय आत घेतलं. ते आपल्या माझ्या डोक्यात जी प्लॅन असतो ना ते मी व्यवस्थित करायसाठी मला आधी पहिल्या गोष्टीला सुरुवात करताना व्यवस्थित करायला लागतं, तेच नंतर होत नाही ना करायला. हे बघा, हे पुढचा पट्टा किती भारी दिसतोय. तर ह्या ह्या वर्षी आम्ही हरभरा लावलाच नाही, दोन्ही साईडला पण गहूच लावलं. हे बघा, हे बघा मागचा पट्टा चौक आहे. आता बघूया काय काय प्लॅन होतंय पोरांचा. पोरं काय म्हणतात ते आहे ना आपलं चालू. पोरांना जर आपल्याला, मला कसं होतंय, मला करू वाटतंय, पण मला एकटीला मग जमणार नाही ना. शेतातलं सगळं काय करायचं असतंय, ध्यान ठेवायचं असतंय. काय आपल्याला जर मोठं काम करायचं असलं तर माणसं लागतात. त्यासाठी म्हणलं आता पोरं काय म्हणतात ते प्लॅन पुढचा करू. पण इथं आता हे बघा, इथं चूल आहे. हे बघा चाललाय चहा. हां म्हणू हा जा जळण खाली बाहेर वाढायचा आणि आणि ठेवू बारीकवर, आरावर उकळत राहतो चहा. हे बघा चहा उकळायचं चाललंय. अद्रक किसून घेणार आधी, सर्दी खोकला होत नाही म्हणून आमचं आम्ही कायम अद्रक ठेवतोयच घरात. अद्रक संपली तर मग आपलं गवती चहा असतोय. हे बघा ह्या साईडला पण फुलं बघा किती भरल्यात ऊसाला. तर आपलं शेत ते आपलं केळीचा जी कोपरा दिसतोय आणि इकडं नारळचा तिथपर्यंत आहे. तर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. काकूला तुमच्या छान वाटेल कमेंटवर जरा सांगितलं तर. पण तुम्ही ना कमेंट केल्या तर मला पण कळते जरा की शेतात आणि काय काय करतात, काय काय अडचणी येतात ते आम्हाला.